एवढे दिवस मी सहन केला या सगळ्या गोष्टी. मी बोललो नवीन गाडी चल काय ना काय उन्नीस बीस फरक पडतो. पहिल्या दिवशी गाडीचा बोनट दिला होता, दुसऱ्या दिवशी गाडीचे अलाइनमेंट आहे ते आम्हाला सरळ करायला लागत आहेत. आता तर पूर्ण गाडीच बंद पडलेली आहे. दहा दिवस पंधरा दिवस पण नसतील झाले गाडी. भाई नवीन गाडी असते, दहा पंधरा दिवस झाले गाडी घेऊन आणि जर अशी खोलतेत गाडी, नवीन गाडी अशी खोलते Battery वगैरे, तर जीवाला लागते ही गोष्ट आपल्या. आज मी माझ्या आईला आणि बायकोला घेऊन जर या गाडीत फिरतोय आणि ती गाडी बंद पडते तर मतलब नाही ना भाई अशा गाडीचा. Mahendra वाल्यांना मला एकच सांगेल की भाई ही गाडी मला आता नाही पाहिजे अक्षरशः.
जा उद्या मै हा. मग आमचे पैसे द्या बोलायचा परत.
मित्रांनो, अं, घराच्या इथून काहीच किलोमीटरवरती म्हणजे एक दोन किलोमीटर असेल तिथे मी स्वामींच्या मठात येत होतो आज. आणि अचानक बघतो तर काय ए सी पण बंद झाली आहे गाडीची. हे बघा गरम किती झालं. मी Family ला घेऊन येत होतो, मला वाटलं ट्रॅफिक असेल, पण आता हे बघा गाडी पण मी चालू करतोय तर गाडी पण चालू होत नाहीये. ए सी बंद करून गाडी चालू करतोय, हेडलाईट पण बंद करून चालू करतोय मी, तरी पण गाडी चालू होत नाही. बघा हे असा विषय झाला नाही पाहिजे होता. हे बघा पूर्ण घामाघूम झालोय मी. आई पण बसले. काय
काच खोल, काच खोल.
हे काय गाडीच चालू होत नाही. बरं झालं तर ट्रॅफिकमध्ये बंद नाही झाली.
बंद नाही पडली.
हा मग
एवढ्या
हा,
स्वामींनी इथपर्यंत आणली जरी गाडी
ट्रॅफिकमधून हळूहळू आलो. हा बरं झालं ट्रॅफिकमध्ये अशी बंद नाही झाली, नाही तर खोळंबा झाला असता माझा. ट्रॅफिकमध्ये बंद झाली असती तर. अशी बंद नाही झाली पाहिजे गाडी.
तर काय ते नाव.
हे काय
असं का सीन होतोय पण?
चालूच होत नाही गाडी. अरे पहिला एसी बंद झाली, फक्त हवा येत होती आणि आता गाडीच बंद झाली आहे. हे असं नाही झालं पाहिजे ना. Mahendra ची scorpio गाडी आहे जी मी दहा पंधरा दिवस झाले घेतली गाडी आणि आता मी जस्ट येतोय माझ्या Family ला घेऊन. आता ह्या गाडीवरती लांबचा रूट मी कसा मारू? मला खूप जण बोलले दादा देवस्थानला नाही गेला.
मग
मी बोललो नाही गेलो, पहिला मला गाडीचं व्यवस्थित कळू दे की काय हिसाब आहे, काय सिस्टम आहे म्हणून. पहिल्या दिवशी बंपर आजूबाजूचे ढिल्ले झाले, त्याच्यानंतर मग माझी व्हील अलाइनमेंट आहे ती थोडीशी गाडी लेफ्ट साईडला जायला लागली. मग त्याच्यातच माझा टाइम गेला की अपॉइंटमेंट घे, तिकडे जा, हे कर. आता स्वामींच्या मठात आलो, बोललो चल आज वड पौर्णिमा आहे, जर बायकोला आणि आईला घेऊन जर मुला मुलांना घेऊन जातो फिरायला. तर आता हे बघतोय तर काय, हे बघा हे गाडीच चालू होत नाही. हे काय पूर्ण ट्रॅफिकमधून बिना एसीचं आलोय. एसी चालू ठेवली होती पण एसीची हवाच कुलिंगच नव्हती. आणि आता मी हे बघा काय आहे, चालूच होत नाही गाडी. Mahendra वाल्यांना मला एकच सांगेल की भाई ही गाडी मला आता नाही पाहिजे अक्षरशः.
जा उद्या मै हा. मग आमचे पैसे द्या बोलायचा परत.
पैसे नाही, ही गाडी नकोय मला आणि राहू दे तिकडे, मला दुसरी नवीन गाडी द्या.
मग
हे असं होत असेल आता जर मी उद्या बाहेर गेलो असतो हायवे बिवेला गाव गावाच्या साईडला आणि असं झालं असतं तर मी काय केलं असतं मग एकट्याने?
मग मग
हा Family ला घेऊन पूर्ण नशीब त्या काय एवढा एवढी मोठी
हा मग
ट्रॅफिक होती.
ट्रॅफिक होती तिथे, पंधरा मिनिटं तरी एकदम हळू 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 गाडी चालवत होतो तेव्हा गाडी बंद नाही पडली.
हा,
तेव्हा जर बंद पडली असती तर शॉर्ट झाला असता इथे मोठा. आता चल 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 बाहेर चल, जाम गरम होते, पूर्णपणे खोळंबा झालाय माझा.
कुठं
हे बघा घामाघूम झालाय, तुम्हीच बघा. मला असं वाटलं की एसी मध्ये काय असेल, म्हणजे ट्रॅफिक असेल म्हणून गरम होत असेल.
पण बरं ट्रॉफिक मधनं बाहेर इथपर्यंत आलो, स्वामीच्या दारात आलो आणि गाडी बंद पडली.
हे असं नाही झालं पाहिजे होतं मित्रांनो. हे का होते असं माहीत नाही. मी Mahendra ला आता कंप्लेंट करणार. एवढे दिवस तर मी फक्त त्यांना रिक्वेस्ट केली होती की मला कोणत्याही प्रकारचं वेडा बनवू नका, जे पण आहे ते सत्य परिस्थिती सांगा आणि मला चांगली गाडी द्या. कसं आहे, चालूच नाही होत आहे गाडी यार. काय साहेब काय बोलताय? चल ट्रॅफिक मधून आला तर गरम होत असेल, एवढा पूर्ण घामाघूम झालो. आणि इथे गाडी थांबवली, पार्किंगला लावली आणि चालू करतोय परत तर चालूच होत नाही गाडी. मित्रांनो स्वामींच्या मठात तर मी जाऊन आलो. ज्या मॅडमला मी कॉल केला होता, मॅडम गाडी बंद झाली आहे, त्या मॅडम बोलले दहा मिनिटांनी चालू कर. ठीक आहे, आता स्वामींच्या मठामध्ये पाया पडून आलो, दहा मिनिटं झाली त्याला, दहा पंधरा मिनिटं. आता गाडी चालू होते काय बघतो. जरी चालू झाली तरी उद्या मी गाडी वर्कशॉपला घेऊन जाणार आणि बोलणार मला ही गाडी नाही पाहिजे, विषय संपला.
हा, घेऊनच जाते. बरोबर आहे. मग काय.
हे पहिलं सिम्बॉल दाखव पुढे काय काय दाखवते बेटा. हा, हे सगळे सिम्बॉल असे येत आहेत. हा, त्या मॅडम विचारत होते काय सिम्बॉल येतो काय नाही, त्यावेळेला तर काय सिम्बॉल आले नव्हते. हे बघा, काय करू आता मी, गाडी चालूच होत नाही. जा दाखव पुढे लवकर. हे बघा, ही इथे चावी आहे इथे, हा, आणि इथे मी सेल्फ मारतोय आता. हा हा, हे बघा आता चालू झाली गाडी, बघितलं? हा, गरम वाफ मारते. आता परत मी गाडी घेऊन जाईल, पकड, परत मी गाडी घेऊन जाईल, रस्त्यात बंद झाली तर झाला माझा खोळंबा मग. पण आता इथून जावं तर लागणारच ना मला कसं पण करून. गरम बघ काय झालं आता पण एसी, माझ्या एसीचा फ्लो नाही येत आता पण.
हा
आई पण माझी घाबरलेली आहे, म्हणून आई सारखी हात जोडते की बाबा गाडी बंद नाही झाली पाहिजे. म्हणजे एवढी दहशत, एवढी दहशत पाहिजे का गाडीबद्दल की गाडी चालू होत नव्हती माझी. हा, आई हात जोडून उभी आहे तिकडे. आणि हवा बघा किती गरम झालं, हे बघा ह्याच्यात पण गरम झालं. एसी बघा दोन वरती आहे.
काय
आता तर गाडी बंद करायला पण मला भीती वाटते रोडवरती की गाडी चालू होईल का नाही ते.
Shreeswamisamarth महाराज, Swami काय
हे काय एसीची कूलिंगच नाही येत आहे, पूर्ण गरम होतंय एवढं मला.
हा काही सीन आहे, एसीची कूलिंग नाही येत आहे, गरम वाफ मारते.
त्या मॅडमला कॉल कर, मॅडमला कॉल कर. हे बघा ही फॉग आहे. आता मी कसं काय इथून एसीची कूलिंगच काय येत नाही, कामच नाही करत आहे, मी कसं काय हे करू आता.
अचानक फॉग आला गाडीवर, बाहेरून ना आतून सीन असा. मग आता का
गरम एवढं होतंय बघा किती गरम होतंय ह्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये काचा पण खोलल्यात मी, गरम होतोय म्हणून. एसी पण चालत नाही, वर्क नाही करत आहे एसी. पूर्ण घामाघूम झालोय बघ. मी एकटा असतो तर मला काय प्रॉब्लेम नसता, माझ्या Family बरोबर आलोय मी.
वेदांत पण बघा कसं शांत बसलाय, त्याला पण एकदम कसं तर
बसलाय पोरगा एकदम. मग
तो पण घाबरला असेल ना, पप्पा भडकलाय, काय करणार.
झालंय, किती गरम झालंय.
म्हणजे ज्या गाडीत आम्हाला एन्जॉय करायचं त्या गाडीमध्ये आम्ही टेन्शनमध्ये चाललोय. एवढी मोठी गाडी घेऊन काय मतलब आहे? टेन्शनसाठी आम्ही गाडीमध्ये बसलोय का एवढा मोठा? हे काय हेडलाईट पण नाही लागत आहे. हे बघा, अपर डिपर हेडलाईट काहीच नाही लागत आहे.
काय सीन आहे यार एवढा यार, असं कसं झालं पाहिजे?
हा,
एवढी मोठी गाडी घेतो आपण.
हेडलाईट पण नाही चालू आहे. हे काय उजेडच काय कळत नाही ना, अपर डिपर कळत आहे समोरच्याला.
हा, आता
म्हणजे प्रॉब्लेम झाला तर सगळा पूर्ण स्टार्ट स्टार्ट टू एंडच प्रॉब्लेम. आणि हॉर्न पण बघा, हॉर्न पण नाही वाजत आहे. मला वाटतं Battery लो झाले भाई.
हा,
हा
पण नवीन गाडीची कशी Battery झाली पाहिजे.
हा अरे आई तू घाबरू नको, सारखी हे नको करू, टेन्शन नको घेऊस. आपण विरारमध्येच आहे का कुठे?
आई घाबरू नका, घाबरू नका, व्यवस्थित जाऊ.
काय आपण कुठे काय बाहेर गावी नाही आहे की गाडी बंद पडते.
हा, गावाला गेलं असतं ना तरी बाबा अजून वेगळी बात झाली असती, पण इथे इथे असं
हा
आज अजून एक इमोजी आला ह्यांना,
झालं.
कसला
रेड कलरचा दरवाजा उघडा आहे वाटतं.
नाही, दरवाजाचा नाही आहे तो, वेगळा आहे.
मग
मला गाडी पहिला पार्क करू दे एका साईडला.
हा पार कर पार कर,
गाडी बंद करून मतलब नाही, काय बोलतो,
हा बरोबर.
नाही तर गाडी बंदच पडेल कायमची.
रस्ता क्रॉस करून दे.
हा कसला आहे रे वेदांत? वेदांत बघा कसा
वेदन बघा किती घाबरलाय,
मग पोरगा माझा घाबरलाय माहिती आहे काय? हा गरम
गरम झालाय
गरम होते.
होते लेका.
त्याला.
थांब थांब थांब, काच खोलली आहे ना लेका, आई बघ.
हा बेटा काच खुलली आहे नाही बघ ना, काच खोलतो थांब. पाचची काच खुलली आहे बेटा.
हा
डिस्प्ले बंद, गाडी बंद, गाडी बंद,
बंद कर गाडी बंद.
गाडी
अरे चल ना थोडा पुढे.
थांब, गाडी येतात, थांब संजय.
अरे येऊ दे ना गाड्या.
बंद. हा डिस्प्ले ऑटोमॅटिक बंद, ऑटोमॅटिक
हा डिस्प्ले बंद झाला ऑटोमॅटिक. याला पूर्ण गरम झालाय यार, सगळं बंद झालंय. डिस्प्ले पण हा बंद झालाय. काय प्रॉब्लेम आहे काय माहिती.
हा मॅडमला बोला ये माडामध्ये ये.
सिग्नल पण लागलाय त्याच्यामध्ये. गरम बघ किती झालाय बघ, गरम बघ.
हा झालं झालं बेटा झालं.
थांब थांब, गाडी आपण येतो.
झोपू नको आता, आपल्याला जायचं.
आहे काय?
हे सगळे सगळे हे आले सिम्बॉल.
सिम्बॉल कसले आलेत पण सगळे,
Battery चा सिम्बॉल आलाय, इंजिनचा सिम्बॉल आलाय. तुला घाम किती फुटलाय?
कसलं आलं एवढं आलं ना. अरे मग काय करू भेंडी, हे पण आहे अचानक मध्ये टांग भेटला तर त्यांचा माणूस येतोय, म्हाडाला मी बोलवलंय.
अरे एबीएस पण लागलाय तुला, हे पण लागलं आपल्याला सिग्नल,
मग तेच तर बोललो, एबीएस लागलाय.
ये ना ये ना पुढे.
सीट बेल्ट पण लागलाय.
एबीएस काय सीन असतो?
अरे असं नाही व्हायला पाहिजे.
तेच ना, नवीन गाडी आहे, नवीन गाडी आहे आणि असं कसं होतंय?
हा, मला नाहीच व्हायला पाहिजे.
एबीएस म्हणजे काय?
हा, एबीएस म्हणजे ब्रेकला हे झालंय.
एबीएस हा ब्रेकचा ना.
ब्रेक प्रेस करून राहिलेत.
अच्छा, काय लॉक झालं काय?
हा, जागी हे झालं तरी.
लाईट पण पाठची बघा.
हँडल लॉक काढलाय का?
हा हा ना, मी पण त्याला तेच बोललो, Battery पण बघा काय.
Battery डाऊन झाले. Battery लो झाले.
हे काय सीट बेल्ट भाई, सीट बेल्ट लावलाय मी, तरी पण सीट बेल्ट आहे.
Battery पण लो झाले.
दरवाजा पण लावलाय तरी दरवाजाचा सिम्बॉल आहे.
काची पण लावून बघितले का?
अरे सगळे सिम्बॉल
सर्व सीट बेल्ट लागले.
हा, पण हे ना, हे एबीएस नाही यायला पाहिजे.
लावले भाऊ. एबीएस काय आहे तो?
हे ब्रेक लागून राहिलेत.
हा काय?
हा, हँड ब्रेक काढलाय का?
अरे हँडब्रेक आता लावला ना भाई गाडी.
काढ.
हे काय,
क्लचवर पाय डाऊन.
हे काय? हा,
एबीएस जाम, ब्रेक जाम झाले.
आणि एबीएस चा पण एबीएस चा सिम्बॉल पण येत नाही.
Battery लो झाले.
एबीएस चा हे बघ आता आपला ह्याचा हँडब्रेक लावला त्याचा पण सिम्बॉल येत नाही.
हा, तेच आहे ब्रेक.
तो तिथे काय आहे? स्टार्ट स्टॉप, स्टार्ट स्टॉप आहे ते.
अरे पण इकडे पण.
बघितलं ना शॉर्ट काय झाला आता?
अरे एवढा घाम किती आलाय तुला?
आणि मी येताना स्वामीला बोलली चुकलं असेल तर माफ करा, पण तिथपर्यंत आणला, परत अर्ध्या रस्त्यामध्ये परत एसी बीसी सर्व बंद झालं, सर्वच बंद झाले. आणि काय काय त्या गाडीला येतोय. नवीन गाडी घेतली ना, कोण शाना जर आमच्या बरोबर होता त्याला बोलव, त्यांना सांगते कसली Mahendra ची कंपनी आहे ती. पोरगा माझा घाबरला, नुसता घामाघूम झाला माझा पोरगा.
घाबरलो म्हणजे मी Family होतो म्हणून रे.
घाबरणार ना यायला.
आता तू सांग, एवढी ट्रॅफिक आहे,
मग एवढीसा लहान मुलगा पण किती घाबरला त्या गाडीमध्ये.
माझा मुलगा खुश होऊन बसतो गाडीमध्ये, या टायमाला एकदम शांत झाला. आता ट्रॅफिक मध्ये बंद पडली असती, मी कसा धक्का मारला असता भाई. आता बस स्टार्ट होत होती गाडी, आता ट्रॅफिक मध्येच जर असं झालं असतं मी काय केलं असतं भाई.
नाही ना, Battery उतरले.
मित्रांनो, मी माझ्या फॅमिलीला रिक्षाने पाठवलेलं आहे. आता त्यांचा माणूस इथे येतोय, बघू तो काय बोलतोय. उद्या मी ही गाडी,
गाडी ऑटोमॅटिक हिट पण करते.
हा अरे दहा मिनिटाचा रस्ता आहे माझ्या घराकडून आणि गाडी बघ हिट किती झाली आहे.
गाडी ऑटोमॅटिक हिट पण करते.
Mahendra चा माणूस आलेला आहे इथे, आता ते बघतायत चालू होतोय का नाही. हे बघ रे सुजल, जे म्हणजे माझ्याकडून होत होतं तेच सेम यांच्याकडून पण होतंय. आता बघू, त्यांना विचारतो मी काय झालंय. भाऊने डिक्की खोललेली आहे इथे, बोनट सॉरी बोनट खोललाय.
बोनट.
काय झालं भाऊ एक्झॅक्टली?
ब्लँक सेल बसतोय, ब्लँक सेल बसतोय,
हा काय असतो?
सेल ब्लँक बसतोय.
पण नवीन गाडीला असं झालं पाहिजे का?
हा पंधरा दिवस झाले आपल्याला गाडी घेऊन, पंधरा वीस दिवस.
ठीक आहे.
आणि गाडी काय आपली जास्त रनिंग नसते, पण पाच पाच दहा दहा किलोमीटर रोजची चालवतो मी. ते बरं झालं आफ्टर मार्केट मी काय टाकलं नाही. वॉरंटी जाईल वॉरंटी जाईल यांचं पहिल्यापासून चालू होतं की आफ्टर मार्केट टाकल्यावर ह्याची वॉरंटी जाईल, आफ्टर मार्केट टाकल्यावर त्याची वॉरंटी जाईल. जर एक तरी वस्तू टाकली असती,
आज त्यांनी स्वतः टाकलंय, स्वतः त्यांनी टाकलंय तरी त्यांची काय झालं, काय राहिलं?
स्वतः कंपनीने टाकले सगळ्या वस्तू, आणि जर मी आफ्टर मार्केट काय टाकलं असतं यांना निमित्तच मिळालं असतं की भाई तूने काहीतरी केलं म्हणून झालंय. तर नशीब माझे दोन लाख रुपये मी एक्सेसरीजला लावले ह्यांच्याकडून, Mahendra कडून, म्हणून तेवढं. तर मी बाहेरून केलं असतं तर ह्यांनी अजून डोक्यावर घेतलं असतं मग की नाही तुझ्यामुळे झालंय, तुझ्यामुळे झालंय. बघा गाडी चालू होत नाही त्यांच्याकडून पण, त्यांच्याकडून पण गाडी चालू होत नाही आहे. हीच गाडी जर भर रस्त्यामध्ये गावा साईडला मी घेऊन गेलो असतो तर मी काय केलं असतं. हा आता त्यांचा Machanic इथे आलेला आहे, त्यांच्यानी पण ते लोक ट्राय करतायत ते चालू होते का नाही ते बघायला. भाऊ सोडा बिडा पिणार काय?
नाही नाही.
हे उत्तेकर सोडा घेऊन नाही. एवढे दिवस मी सहन केला या सगळ्या गोष्टी. मी नवीन गाडी चल काय ना काय उन्नीस बीस फरक पडतो. पहिल्या दिवशी गाडीचा बोनट दिला होता, दुसऱ्या दिवशी गाडीचे अलाइनमेंट आहे ते आम्हाला सरळ करायला लागतात. आता तर पूर्ण गाडीच बंद पडलेली आहे. दहा दिवस पंधरा दिवस पण नसतील झाले गाडी बंद पडते. त्यांचा Machanic इथे आलेला आहे, चेक करतायत, पण त्यांच्यानी पण मला असं काय वाटत नाही, कारण इन्स्ट्रुमेंटच नाही त्यांच्याकडे, दहाचा पाना त्यांच्याकडे नाही. मी स्वतः आता मागवलाय दहाचा, हे घेऊन येतोय दहाचा पाना, दहाचा पाना घेऊन येतोय, बघू काय चालू होते का नाही.
हो हो येतोय.
नाही तर ही गाडी आहे ना मी आता Mahendra ला परत देऊन टाकणार, बोलणार मला ही गाडी नको आहे. जबरदस्तीची कशाला मी गाडी घेऊ, जरी चालू करून दिली तरी पण मला ही गाडी नको आहे भाई, मला दुसरी गाडी द्या, नाही तर मला माझे पैसे परत द्या, विषय संपला.
बरोबर. मेहनतीच्या पैशाने घेतलेली गाडी आहे ती, अशीच घेतली.
हा आज मी माझ्या आईला आणि बायकोला घेऊन जर या गाडीत फिरतोय आणि ती गाडी बंद पडते तर मतलब नाही ना भाई अशा गाडीचा. म्हणजे गाडी घेऊन आलो, बायको पोरांना घेऊन गेलो मंदिरात आणि त्यांना रिक्षाने मी पाठवलं. त्यांच्या पण आता मनामध्ये धाकधूक असेल ना, माझ्या मुलाने एवढी गाडी घेतली, एवढा पैसा खर्च केलाय, हा एवढे पैसे फुकट गेले, त्यांना तेच वाटणार ना आता. आणि ही गाडी परत घेऊन गेलो, त्यांना वाटायला अरे ही गाडी बंद पडेल, आता कशाला येतील ते माझ्या बरोबर गावाला लांबच्या प्रवासाला.
लांबच्या प्रवासाला नेहमी घाबरूनच राहणार ते.
ते काय मी पण घाबरूनच राहणार आता भाई. आणि मला एवढी ताण लागली आहे, त्यापेक्षा उत्तेकर भाऊचा the soda depot आहे तिकडे, ते आपला जकात नाक्याच्या कॉर्नरवरती the soda depot आहे. त्याने भाई बोलला की एक पेरू दे, मेलो एक नको दोन मागवूया भाऊला पण. तर आम्ही आता सोडा पिऊन आता काय करणार, थोडा थंड होतो, पूर्ण भिजलोय बघा, पूर्ण भिजलोय पाठ.
हा,
आणि हे जे भाऊ आले ते टेक्निशियन नाही भाऊ, तुम्ही कोण आहे बोलत?
सर्व्हिस
सर्व्हिस ॲडवायझर आहेत. तर ते फक्त चेक करायला आलेले की काय झालंय आणि काय होतंय. तर भाऊ सांगू शकाल का काय झालंय? हा भाऊ, हा
ॲक्च्युली इथं ब्लँक सेल्फ आहे. तो ब्लँक सेल्फ बसतोय का- कारण की Battery थोडीशी डाऊन वाटते.
ओके. ब्लँक सेल्फ आहे, ब्लँक सेल्फ लागतोय कारण की Battery थोडीशी डाऊन आहे बोलतात भाऊ. भाऊ मी काय बोलतोय, ही गाडी तुम्ही ठेवा आता तुमच्याकडे, मी तर आता घेऊन जाऊ शकत नाही गाडी धक्का बिक्का मारून, बरोबर की नाही? तुमच्या Machanic ला सांगा चालू करा कशी तरी काय करा आणि डायरेक्ट Vasai ला कुठे घेऊन जा तिथे ठेवा.
शोरूमला घेऊन जा, आम्ही शोरूमला कुठे पण न्या.
शोरूम बिरूम कुठे पण घेऊन जा, मला फोन करा, मी येतो तिथे उद्या सकाळी, का बरोबर? हा गाडी तुम्ही तिथे घेऊन जा, Vasai वर्कशॉपला घेऊन जाल ना तुम्ही. कुठे रे सुजल?
एव्हर शाईनला ना.
एव्हर शाईनला ना.
आम्ही माझ्या इथे
हां ठीक आहे, बघा काय करायचं तर करा, पण मला गाडी उद्या मी वर्कशॉपला येतो, मी ह्यांच्याकडे गाडी देतो. दादा तुमचं नाव काय बोललात?
निखिल पवार.
निखिल पवार हे सर आहेत आपले, Mahendra चेच आहे, कंपनीचे सर आहेत. मी ह्यांच्याकडे चावी दिली आहे, गाडी दिली आहे. हे बोलतात मी गाडी घेऊन जातो, माझ्याकडे ठेवतो, मग तसंच ते Vasai ला घेऊन जातील, बरोबर ना? हा दादा, हां. तर नंतर मग Vasai ला जाऊन भेटतो यांना आणि बघतो की आता आपल्याला ही गाडी नकोच आहे, मला मला द्यायची आहे तर कायदेशीर दुसरी का कडक नवीन द्या, नाही तर माझ्या पैसे द्या.
घ्यायची हा नाही घ्यायची.
मी ही रिटर्न गाडी नाही घेणार. तुम्ही सेन्सर टाकाल, नंतर मग ऑइल टाकाल, मग बोल्ट टाकाल, मग हे टाकाल, ते मला नको आहे गाडी आता. काय बोलतो, लास्ट टाइमच देणार होतो मी.
लास्ट टाइम ॲक्सेसरीज झाला होता. या टायमाला जर तुमचे एक सेन्सर हे ते
हा एक्सेसरीज वरून पहिला पहिला आपलं हे झालं. ह्याला काय बोलतो भाऊ, ह्याला काय बोलतात, ह्याला काय बोलतात?
बंपर ना.
आपली एक्स्ट्रा फिटिंग आहे.
हा डोर क्लायडिंग आहे.
ग्लायडिंग आहे, डोअर ग्लायडिंग.
फर्स्ट टाइम ती ढिल्ली झाली मला वाटतं किती पाच सहा दिवसामध्ये.
हा.
त्याच्यानंतर ती फिट करून आणली. त्यानंतर व्हील अलाइनमेंटचा प्रॉब्लेम आला, गाडी लेफ्ट साईडला जाते, ती पण आम्ही बनवून घेतली.
त्यानंतर डिस्प्लेचा प्रॉब्लेम झाला, डिस्प्लेचा कव्हर,
और ओ my cat, हा डिस्प्ले जो आहे त्याचा प्रॉब्लेम झाला. दहा हजारचा डिस्प्ले तेहतीस हजाराला दिला, तो त्यांनी सॉल्व्ह करून दिला डिस्प्लेचा. पण त्याच्यानंतर मग झाली व्हील अलाइनमेंट.
आम आमरेश.
आमरेसचं सोड, आमरेस तर लागत नाही. व्हील अलाइनमेंटचा प्रॉब्लेम आला, त्या लोकांनी व्हील गाडी पूर्ण लेफ्ट साईडला जात होती, जर गाडी अशी थोडी सोडली तर लेफ्ट साईडला जात होती, तो प्रॉब्लेम झाला व्हील अलाइनमेंटचा, त्यांनी बनवून दिला.
गाडी एक साईडला जात होती,
आता झालं असं की गाडी पूर्णपणे शांत झाली आहे माझी, पूर्ण बंद पडली गाडी, ए सी बंद, सगळं बंद, सगळे सिम्बॉल त्या डिस्प्लेवरती दाखवतो, असं वाटतं काहीतरी झालंय.
ए सी बंद, सगळंच बंद झालं.
की माझं स्वप्न होतं Mahendra गाडी घ्यायचं, आणि Mahendra गाडी मी दोन हजार आठ पासून जेव्हा सिंघम पिक्चर होता, मी अजय देवगणचा फॅन आहे, त्या हिशोबाने माझी बुलेट पण मी क्लासिक घेतली, त्याच्यामुळे जुनीवाली म्हणजे नवीन गाडी घेतली पण मॉडेल एस घेतला, क्लासिक घेतला मॉडेल. तसंच मला मी हा बेस्ट मॉडेल घेतला होता. तर ह्या लोकांनी मला काय माहीत नाही गाडी कशी दिली आहे कशी नाही, आतून बाहेरून तर चमकली पण आतून पूर्ण गाडी मला माहीत नाही कशी अशी बंद पडते गाडी. वीस पंचवीस दिवस पण झाले नाही गाडी घेऊन, बंद पडायला लागली. मी कसं काय घेणार ही गाडी रिटर्न?
कस्टमरच्या वापरातली दिली की अं, नवीन गाडी दिली आपण?
कस्टमरची वापरायची दिली का नवीन दिली ते माहीत नाही. उद्या जर मी गावाखेड्यामध्ये गेलो, हे लोक बोलणार तू गाडी एवढा लांब घेऊन गेला, गाडी चार तास चालू ठेवली, गरम झाली, हे झाली, ते झाली. आता पंधरा मिनिटातच गाडीने दम तोडला, काय करणार?
बरोबर.
पंधरा मिनिटात दम तोडला खडे खडे. मी स्टार्ट टू एंडपर्यंत व्हिडिओ पण बनवलाय. आणि ही जर गाडी अशी प्रॉब्लेम देत असेल तर मला ही गाडी नको आहे. बाकी Mahendra कंपनीवर मला विश्वास आहे या गोष्टीसाठी की Mahendra ची गाडी कडक असते, एकदम मस्त आहे एकदम गाडी. पण मला यांनी कुठली गाडी दिली आहे ते मला आता भरोसा नाही राहिला या गोष्टीवर. चला मी गाडी ठेवतो इथे आणि उद्या डायरेक्ट वर्कशॉपला मिळतो, भेटतो त्यांना Vasai च्या वर्कशॉपमध्ये एव्हर शाईनला. मी बोललो होतो गाडी मी इथे ठेवतो तो भाऊ घेऊन जाईल, पण आता Machanic येणार आहे त्याच्यामुळे मी अजून थांबलेलो आहे इथे. रात्रीचे वाजलेले आहेत साडेनऊ. आता तो Machanic काय बोलतो त्यासाठी मी थांबतोय. मला घरून फोन येत आहेत की तू घरी ये, गाडी तिथेच ठेव, ते घेऊन जातील. ते भाऊ पण बोलले ठीक आहे मी घेऊन जातो, पण नाही मग मी सॅटिस्फॅक्शन नाही होणार जोपर्यंत तो Machanic येईल, बघेल काय झालं काय नाही. गाडी चालू झाली तरी पण मी त्यांना बोलणार की तुम्हीच घेऊन जावा, मी डायरेक्ट वर्कशॉपला मिळतो.
काय मेकॅनिकची वाट पाहतोय मी, बघू Machanic किती वाजता येतोय.
बरोबर.
मी मला वाटतं साडेसात वाजल्यापासून ते आता साडेनऊ वाजलेत, दोन तास झाले इथे उभा आहे. गाडी सोडायचं मन नाही करत आहे. जोपर्यंत गाडी इथून हलणार नाही, हे लोक घेऊन जाणार नाही, तोपर्यंत मी पण इथून हलणार नाही. भाई माझी गाडी आहे, किती पण काय पण झालं तरी माझी गाडी आहे, ती बंद आहे चालू आहे एक्स वाय झेड, पण मी खरेदी केली आहे ती गाडी, मी विकत घेतली आहे, म्हणजे मला थोडंसं लागणार त्या गाडीबद्दल. घरातून गाडी काढली आणि त्याच्यानंतर ए सी चालू केली आणि थोड्या सिग्नलपर्यंत आलो आणि ए सी हवा फेकायला लागली, कूलिंग बंद झाली. नंतर मग त्याच्यावर वेगवेगळे सिम्बॉल यायला लागले. पुढे गाडी जाऊन मी थांबवली, बंद केली, परत चालू केली तर चालूच होत नव्हती गाडी. मग दहा मिनिटांनी चालू केली, चालू झाली, मग इथपर्यंत आणली कशी तरी गाडी. त्या लोक Battery चेक करून बघणार आहे गाडी चालू होते का नाही. Battery Battery आणली आहे लोकांनी, जुनी Battery आणली आहे, ती बघणार आहे गाडी चालू होते का नाही त्या बॅटरीने, म्हणजे आपल्याला कळेल की गाडीमध्ये काय प्रॉब्लेम आहे. भाई नवीन गाडी असते, दहा पंधरा दिवस झाले गाडी घेऊन, आणि जर अशी खोलतेत गाडी, नवीन गाडी अशी खोलते Battery वगैरे, तर जीवाला लागते ही गोष्ट आपल्या. Battery आता चेक करू आपण, बॅटरीला काय झालंय. नवीन Battery आहे, गाडी नवीन आहे म्हणजे Battery पण नवीनच असेल ना.
हा.
काय दाखवतो भाऊ?
थोडे कमी आहे, बारा व्होल्टेज पाहिजे आपण, बारा तेरा व्होल्टेज, अकरा अठ्ठ्याऐंशी दाखवतो.
मग किती आहे? बारा व्होल्टेज पाहिजे पण अकरा अठ्ठ्याऐंशी आहे. आता त्या त्यांनाच माहिती आहे काय, आपल्याला काय कळत नाही त्यातलं. पण कोण Machanic बघत असेल हा व्हिडिओ किंवा कुठल्या दुसऱ्या कंपनीचा असेल कुठल्या, तर त्यांना कळेल की Battery किती व्होल्टेजची आहे आणि किती नाही.
नवीन गाडीला खोलतायत यार.
जीव तर माझा जळतोय असा खूप, नवीन गाडीला खोलून असं हे ठेवलं तर. आता त्या लोकांनी जुनी Battery आणली होती ती लावली आहे, बघू आपल्याला बॅटरीमध्ये फॉल्ट आहे का कशामध्ये फॉल्ट आहे कळेल. आता जर ही Battery लावून पण गाडी चालू नाही झाली तर मग वेगळा काहीतरी रिझन असेल. आपली नवीन Battery होती ती अकरा तेरा पाहिजे होती ना भाऊ, किती पाहिजे होती? बारा ना, बारा पाहिजे होती, तर ते किती होती?
बारा बारा.
अकरा ऐंशी.
हा.
तर इथे अकरा त्रेपन्न होते है ना, म्हणजे ही त्याच्यापेक्षा ढूस आहे Battery.
हा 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 चाल ज्यूस आहे.
बघा आता भाई काय आहे काय नाही. ही आपल्या नवीन बॅटरीपेक्षा ही ढूस आहे, तरी पण गाडी चालू झाली.
चालू करते हा.
मित्रांनो यांनी जी जुनी Battery आणली होती ती याच्यामध्ये टाकलेली आहे. आता ही गाडी तुम्ही कोण कुठे भाऊ तुम्ही घेऊन चाललात ना, कुठे घरी घेऊन चालला का गाडी? ठीक आहे, मग उद्या आम्ही शोरूमला येऊ ना डायरेक्ट, तिकडे वर्कशॉपला येऊ ना.
डायरेक्ट वर्कशॉपमध्ये.
काही गाडी दिली आहे ना, Mahendra चीच माणसं आहेत ते लोक आहे ना. ठीक आहे ठीक आहे.
हे भाऊ गाडी घेऊन चाललेत. गाडीमध्ये आमचा जो Mahendra ने दिलेला आर्मरेस्ट आहे आफ्टर मार्केटवाला, पण तो काय आपला यूजमध्ये नाही, लागत पण नाही. तो लावला तर हँडब्रेक पण नाही मारू शकत, हात पण नाही जाणार. तसा आर्मरेस्ट दिलाय म्हणून तसाच ठेवला अजून. माझा टूल किट आहे गाडीमध्ये आणि दोन कायदेशीर पेटी बॅग छत्र्या आहेत. आता हा बाई गाडी याच्या घरी घेऊन चाललाय, नंतर हा वर्कशॉपला घेऊन जाईल तिथे Vasai ला आणि आम्ही उद्या सकाळी Vasai ला भेटू यांना, बघूया काय बोलतात. भाऊ चला, गाडी एकदम कडक आहे भाई, कुठे स्क्रॅच वगैरे नाही आहे गाडीमध्ये. नंतर मग तुम्ही बोलाल इथे स्क्रॅच आहे, तिथे काय नाही, काय नाही, धुतली आहे गाडी कडकमध्ये. आजच साडेतीनशे रुपये गाडीला खर्च केलाय दूध. आणि हे दरवाजावर आहे ते स्टिकर लावलेले म्हणून ते व्हाईट दिसत असेल हँडलवरती.
हा ते कंपनी ते तिथलेच आहे. हा
इकडचं आहे ते तुमच्या तिकडचं आहे, आम्ही दाखवलं होतं पहिल्या दिवशी गाडीमध्ये.
हा ते बोललेले सर्व्हिसला आणतील ना तेव्हा करा.
सर्व्हिसला आणू तेव्हा करून देऊ, जेव्हा शोरूम मध्ये घेतलेली तेव्हा दाखवलं होतं. तर तुम्ही पण चेक करा एकदा, बरं झालं चेक करतोय. हा गाडी कुठे घासली नाही, टुसली नाही, पुसली नाही.
ते हलके स्क्रॅचेस आहेत ना, हलके स्क्रॅचेस आहेत.
हा नाही नाही ते आता काय बसलेत काय माहिती, पण काय गाडी घासली नाही, स्क्रॅचेस बिचेस काय नाही. आताच कुठे असतील ते दाखवा आम्हाला, म्हणजे कळेल आम्हाला. तुमच्या निमित्ताने आम्ही पण पारखून बघतोय आता गाडी.
ठीक आहे, इकडे.
एक मिनिट, हे बघ रे जरा, हे स्क्रॅचेस आहे का कलर आहे भाई?
कलर गेलाय ना.
हा काहीतरी लागलाय. लागला नाही रे, लागला असता बँड झाला असता भाई.
घास ना सोड ना, आहे का गेला.
गेला भाई, हे काय काय ते ऍक्च्युली आपण आहे ना मित्रांनो, हे जे आता बघतायत ना एवढा पारखून, ते घेताना आम्ही बघितली नाही, ती चुकी झाली आमची.
जाईल जाईल ते मी घासलाच ना.
जर हे आम्ही एवढं पारखून बघितलं असतं ना तर आता हे जे यांना फॉल्ट मिळतायत ना एक एक, इथे स्क्रॅच आहे, इथे ते स्क्रॅच आहे, तर भरपूर मिळाले असते.
हा
आता बघा गाडी घेऊन जाताना हे सगळं बघतायत की गाडीला कुठे कुठे स्क्रॅच आहेत आणि कुठे कुठे नाही. गाडी कुठे मी ठोकलेली नाही, काय नाही, गाडी कायदेशीर चालवतो आपण. आणि आता बरं झालं त्या निमित्ताने आपल्याला कळलं की या लोकांनी गाडी व्यवस्थित पारखून घेऊन गेलेत. तर भेटू आपण उद्या डायरेक्ट Vasai ला. भाऊ भेटू उद्या. ते काय ते त्यांचं काम करतायत, त्यांचं पण बरोबर आहे, पण आम्ही पण आमचं काम केलं नाही. शोरूम मधून काढताना एवढी पार्किंग नाही बघितली जेवढं आता यांनी बघितली. काय रे भाई, बरं झालं ना बघितली, आपल्याला कळलं ना तेवढं तरी. फायनली गाडी चाललेली आहे वर्कशॉपमध्ये. आता तो त्याच्या घरी घेऊन जाईल आणि मग घरून वर्कशॉपला घेऊन जाईल उद्या. तर उद्या आपण डायरेक्ट वर्कशॉपला भेटू. तोपर्यंत बघू आता. अं, गाडी चालली आहे माझी तिकडे. अरे पाठची लाईट नाही लागत आहे भाई,
ब्रेक नाही असेल मारला ना.
ब्रेक लाईट नाही लागत आहे पाठची. हा अरे ब्रेक मारला नाही तरी पण पाठची टेल लाईट चालू असते ना, काय बोलतात टेल लाईट बोलतात त्याला वाटतंय.
ब्रेक मारलाच नसेल तर.
बघ बघितलं बघितलं, छोट्या मोठ्या गोष्टी.
काय हा अरे हा उद्या जाऊ ना.
आता ह्या गाड्या ह्याच्या बघ लाईट चालू आहे ना पाठी.
हा बघा.
हा चालू आहे ना?
हो.
मग आता त्यांनी Battery जरी चालू करून दिला असतं तरी पण शॉर्ट झाला असता ना पाठच्या लाईटीचा. आता बघ, ही पण लाईट चालू आहे पाठी, आहे की नाही?
ठीक आहे, चल.
चला मित्रांनो, भेटू या विषयावरती उद्या, बघू काय होतं काय नाही. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.